आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 25 सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 25 सप्टेंबर रोजी जागतिक औषध विक्रेते दिन असतो. या दिवसाचा उद्देश फार्मसिस्टच्या महत्त्वपूर्ण भूमिकेची जाणीव करून देणे आणि औषधांच्या सुरक्षित वापरासाठी त्यांच्या योगदानाची प्रशंसा करणे आहे. फार्मसिस्ट हे आरोग्य सेवेतील महत्त्वाची कडी आहे. ते औषध योग्य प्रमाणात आणि योग्य प्रकारे रुग्णांना उपलब्ध करून देतात. औषधांचे दुष्परिणाम, डोस आणि वापर याबाबत ते रुग्णांना सल्ला देतात. याशिवाय आरोग्य व्यवस्थापनात औषधांचे परीक्षण, वितरण आणि रुग्णांच्या आरोग्याचे निरीक्षण करण्याचे काम ते करतात. वर्ल्ड फार्मासिस्ट डे जागतिक फार्मास्युटिकल फेडरेशन FIP यांनी 2009 मध्ये सुरू केली होती. 25 सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. 1915 पहिला महायुद्धात शॅम्पेनची दुसरी लढाई सुरू झाली. 1919 रयत शिक्षण संस्थेची स्थापना. 1929 डॉक्टर जेम्स डुलिटिल यांनी संपूर्णपणे उपकरणांच्या सहाय्याने विमानाचे उड्डाण, प्रवास व लँडिंग केले. 1941 प्रभातचा संत सखू हा चित्रपट पुणे व मुंबई या दोन्ही ठिकाणी प्रदर्शित झाला. 1956 TAT-1 पहिल्या पाणबुडी ट्रान्स अटलांटिक टेलिफोन केबल सिस्टीमचे उद्घाटन झाले. 1962 अल्जेरिया प्रजासत्ताक बनले. 1977 शिकागो मॅरेथॉनच्या पहिल्या धावण्यात सुमारे 4200 लोक सहभागी झाले. 1981 बेलीज संयुक्त राष्ट्रात सामील झाला. 1981 Sandra Day O Connor US सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायमूर्ती बनल्या. 1992 नासाने मार्स ऑर्बिटर लॉन्च केले. 11 महिन्यानंतर ऑर्बिटल इन्सर्शनची तयारी करताना प्रोब अयशस्वी झाले. 1999 अंतराळ शास्त्रज्ञ डॉक्टर कस्तुरी रंगन यांना HK Firodia पुरस्कार जाहीर. 1999 रसायनशास्त्रज्ञ प्राध्यापक MS Sharma यांना HK Firodia पुरस्कार जाहीर. 1999 डॉक्टर पाल रत्नासामी यांना HK Firodia पुरस्कार जाहीर. 2003 होक्काइडो जपानच्या समुद्रात 8 रिश्टर स्केलचा भूकंप झाला. 25 सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. 1694 हेनरी पेल्हाम, युनायटेड किंगडमचे पंतप्रधान. 1711 कियान लॉंग, चीनी सम्राट. 1899 उदमुलाई नारायण कवी, भारतीय कवी आणि गीतकार. 1911 एरिक विल्यम्स, त्रिनिदाद आणि टोबॅगो देशाचे पहिले पंतप्रधान. 1916 पंडित दीनदयाळ उपाध्याय, तत्वज्ञ, इतिहासकार आणि जनसंघाचे एक संस्थापक. 1920 सतीश धवन, भारतीय एरोस्पेस अभियंता, इस्रोचे अध्यक्ष.
1922 बॅरिस्टर नाथ पै, स्वातंत्र्य सैनिक व घटना तज्ज्ञ. 1922 हॅमर हिराबुट, नौरूचे पहिले पंतप्रधान. 1925 रघुनाथ विनायक हेरवाडकर, बखर वाङ्मयकार. 1926 बाळ कोल्हाटकर, अभिनेते दिग्दर्शक. 1928 माधव गडकरी, पत्रकार. 1929 जॉन रुदरफोर्ड, ऑस्ट्रेलियन क्रिकेट खेळाडू. 1932 ॲल्डोफो साराज, स्पेनचे पहिले पंतप्रधान. 1938 जोनाथन मोत्सफेल्ट, ग्रीनलँडचे पहिले पंतप्रधान. 1939 फिरोज खान, भारतीय अभिनेते दिग्दर्शक. 1940 टिम सॅव्हरिन, भारतीय इंग्लिश संशोधक. 1946 मोरारी बापू, भारतीय धर्मोपदेशक. 1946 बिशन सिंग बेदी, भारतीय क्रिकेट खेळाडू. 1969 हन्सी क्रोनिये, दक्षिण आफ्रिकेचा क्रिकेट खेळाडू. 25 सप्टेंबर रोजी घडलेले निधन. 1066 हेरॉल्ड तिसरा, नॉर्वेचा राजा. 1506 फिलिप पहिला, कॅस्टेलचा राजा. 1617 गो एझेई, जपानी सम्राट. 1983 लिओपार्ड तिसरा, बेल्जियमचा राजा. 1990 प्रफुल्लचंद्र सेन, पश्चिम बंगालचे तिसरे मुख्यमंत्री. 1998 कमलाकर सारंग, रंगकर्मी, दिग्दर्शक, निर्माते व लेखक. 2004 अरुण कोलाटकर, इंग्रजी व मराठी कवी. 2013 श. ना. नवरे, लेखक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.